सांगली कैलासवासी डॉ.नितीन बन्ने यांच्या 16व्या स्मृतिदिनानिमित्त संवेदना वृद्धाश्रमामध्ये फळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सांगली पत्रकार नगर येथील कैलासवासी डॉ.नितीन बन्ने यांच्या 16व्या स्मृतिदिनानिमित्त गेली 16 वर्ष गोरगरीब तसेच बेघर वृद्धाश्रम, अनाथ आश्रम या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर आज संवेदना वृद्धाश्रमामध्ये BSc कृषी निवृत्त गट विकास अधिकारी विश्वनाथ बन्ने यांच्या कुटुंबियांच्या वतीने आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले आहे. यावेळी शालन बन्ने, डॉक्टर दीपक शिंदे, नितीन देशपांडे आणि संवेदनातील ज्येष्ठ नागरिक यांच्यासह बन्ने कुटुंबीय उपस्थित होते.
भेट होत असते. यापूर्वी मी या ठिकाणी इथं येऊन गेलो आणि इथलं काम, सरांचं काम, तुम्ही सगळे आजी आजोबा, कुठला प्रसंग काय कशा पद्धतीने इथं आला आणि तुम्ही या ठिकाणी सगळे मिळून आनंदात राहताय. आयुष्य असं आहे की जगताना बरेचसे अडथळे येतात, कुणावर काय प्रसंग येईल, त्यावेळची परिस्थिती काय घडल हे आपल्या कुणाच्याच हातात नसतं. त्यामुळे आपण एकीनं इथे या ठिकाणी राहतो. सगळे आजी आजोबा तुम्ही इथं आनंदात राहता. डॉक्टर शिंदे सर आपली सेवा करतात. अशी एक चांगली संस्था या ठिकाणी आहे, याचा मला नेहमी आनंद होतो आणि मला त्याबद्दल फार मनापासून जिव्हाळा वाटतो. म्हणून मी या गडबडीच्या प्रसंगी सुद्धा म्हणलं येऊन तुमच्याशी 2 मिनिटं संवाद साधावा आणि डॉक्टर नितीन याच्या स्मृतिप्रित्यर्थ काकांनी या ठिकाणी आपल्याला फळं देतील, आपल्याशी संवाद साधतील, या ठिकाणी आपल्याला आले त्याबद्दल काका आपले खरंच काका काकूंचं मनापासून आभार आणि धन्यवाद की आपण आपल्या लाडक्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ ही एक चांगलं सामाजिक कार्य आणि आपण एक समाजासाठी धडपड आणि आपल्या भावना व्यक्त करण्याचे एक तुम्ही माध्यम निवडलं आणि तुम्ही त्याच आनंदात मुलाच्या आठवणी आणि या सगळ्या संसाराच्या किंवा या जगाच्या घराड्यात तुम्ही एक मोठं दुःख बाजूला सारून तुम्ही इतरांच्या दुःखाचा विचार करता, हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. आणि तुम्ही आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला खरंच मला अतिशय आनंद होतोय. या ठिकाणी या निमित्ताने येण्याची संधी मिळाली ते सुद्धा माझं भाग्य आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद पाठीशी आहोत. आणि आज आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलो आणि याबद्दल मला ही संधी दिली, याची संधी दिली त्याबद्दल मी बन्ने काकांचं, शिंदे सरांचं, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, आदरांजली वाहतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, या संस्थेच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
आणि पुढाकार घेऊन, शिंदे डॉक्टरांनी पुढाकार घेऊन संस्था खूप चांगली चालवलेली आहे. तुमच्या चेहऱ्यावरून हे सर्व दिसते, आम्हाला आनंद वाटला. आणि आज ह्या कार्यक्रमाला आरोग्याचं जे नियंत्रण आहे ते डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्य चिकित्सक उपस्थित राहिलेले आहेत, ते चालवले आणि ह्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुद्धा डॉक्टरच आहे, याचा मला आपल्याला आनंद आहे. आता चिरंजीवांना सुरुवातीला मी ओळखत होतो. आता आमचे चिरंजीव, आता त्यांचं हे 16वं पुण्यस्मरण आहे. तर त्यांनी जवळजवळ 10 ते 12 वर्ष गणेशनगरमध्ये सुरुवात केली, नंतर पत्रकार नगरमध्ये सुरुवात केली आणि सेवा देत असताना त्यांनी स्वतःच्या आरोग्याची कधी काळजी घेतली नाही, पैशाचा मोह कधी धरला नाही, वेळेचं बंधन कधी पाळलं नाही, जाती धर्म कधी मानला नाही आणि पूर्णपणे वाहून घेतला. आता मी क्लास 1 ऑफिसर म्हणून रिटायर झालो. 1.5 ते 1.75 वर्षातच आमच्यावर असा दुःखाचा प्रसंग असा आला की आम्ही त्याच्या आश्रयाला आलो आणि तोच आसराच आमचा गेला. तरीसुद्धा आम्ही डॉक्टरांची आम्हाला सगळे सोसायटी चांगली भेटली आणि त्यामुळे आमची ऊर्जा टिकत गेली आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो, आम्ही आनंदी आहे. तर चिरंजीवाने खूप चांगल्या प्रकारे सेवा दिली होती. आजही लोक एक एक साधारण उदाहरण सांगायचे म्हणजे ते 5-6 वर्षापूर्वी मराठा समाजच्या तिथे झेरॉक्स करायला आमचा ड्रायव्हर गेला की आता पुन्हा ड्रायव्हर म्हणजे डॉक्टर, आणि त्या बाईला शपथ सांगतो, त्या झेरॉक्सचं पाया पडली, म्हणजे इतकी तिने सेवा, अहो म्हणजे देव माणूस, म्हणजे अशा प्रकारे तिने सेवा दिली. आणि काय म्हणतो आपण, जीवन किती माणसाचं कधी कुठं कसं कोण जाईल ते सांगता येत नाही, पण अल्पावधीतच त्याने एवढं चांगल्या प्रकारे नाव कमवलं. या सांगली नगराध्यक्ष म्हणून जे DK काका होते, त्यांची संपूर्ण फॅमिली त्याच्याकडे होती. पुन्हा आयुब पठाण म्हणून नगरसेवक ऐकून माहिती, ते सुद्धा त्यांची फॅमिली सगळी होती. त्याच्यानंतर हनुमंत पवार स्टँडिंग स्थायी कमिटीचे जे अध्यक्ष होते, त्यांची फॅमिली सगळे फॅमिली डॉक्टर होते. परंतु